नमस्कार मित्रांनो, Bhatkanti Katta यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चाललो आहे Ramgad गडावर चाललो आहोत. हायवेपासून तो पंधरा ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. आणि मित्रांनो, इकडची वाट म्हणजे गडाकडची वाट जरा झाडाझुडपाची आहे. चला मग जाऊ आपण. आपण आता Ramgad गावात आलो आहोत आणि Ramgad गावात तुम्हाला रस्ता मी कसं म्हणजे हे पोस्ट ऑफिस आहे समोरचं दिसत असेल तुम्हाला, त्याच्या पाठी एक रस्ता आहे. आणि आपल्याला आता Ramgad गडावर जायला इकडनं रस्ता आहे, वरती दिसत असेल तुम्हाला Ramgad गड वरती आहे. चला मग जाऊया. ही बघा पुढची वाट बघा, पूर्ण वाट वरनं जायचं आहे इकडनं. आता येताना आपण ह्या वाटेने आलो, म्हणजे ही बघा ह्या वाटेने आपण आलो. चला मग जाऊया पुढे. रस्ता पूर्ण जंगलात नाही, बघू आता काय वाटतं ते. हा बघा रस्ता पूर्ण जंगलात नाही. चला बघू पुढचा पुढचा रस्ता. हा बघा पुढचा रस्ता बघा पूर्ण. गडाला जायला दोन रस्ते आहेत, एक तर इकडनं जाऊ शकता आणि इकडनं. इकडचा रस्ता जरा ना पावसामुळे म्हणजे पडू शकता, स्लिपरी आहे पूर्ण. इकडचा रस्ता पूर्ण सेफ आहे, इकडनं तुम्ही पूर्ण जाऊ शकता. आणि ही टाकी आहे पाण्याची, गावकऱ्यांसाठी पूर्ण पाणी पुरवठा केला जातो.
या गडाचं बांधकाम अशासाठी केलं होतं की बाजूला गणनदी नदी असल्या कारण इकडे निरीक्षण ठेवण्यासाठी या गडाचं बांधकाम केलं होतं. म्हणजेच दारुगोळा आणण्यासाठी आणि खाद्यपदार्थासाठी ह्या गडाचं बांधकाम केलं होतं, पूर्णपणे निरीक्षण ठेवण्यासाठी. जरा पुढे आलात की तुम्हाला हा बघा मुख्य दरवाजा पूर्ण हे दिसतो. या चिऱ्याचं, हा चिरा समजा म्हणजे काढला तर बाकीचे चिरे सगळे पडतात, म्हणजे शत्रू आले तर पूर्ण रस्ता बंद होतो या कारणास. बघा पूर्णपणे. चला मग पुढे. हा बघा
ए रोजा, वरती ये वरती.
येतो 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 आपण
दोन रस्ते आहेत, ह्यो ह्यो एक आणि तकडे एक.
वरती, म्हणजे मुख्य गेटच्या वरती आपण आहोत. पूर्णपणे व्ह्यू दिसतो इकडनं, म्हणजे गडाच्या समोरचा. शत्रू समजा आल्यात तर सरळ कळू शकतं आपल्याला इकडनं. गौरीकडनं नदी दिसते ना पूर्णपणे.
इकडून हो दिसतो.
चला मग आपण नदी बघूया. हा बघा आपल्या राजांचा झेंडा फडकतोय. इकडनं निरीक्षण करायचे पूर्णपणे की शत्रू.
पुढे आपल्याला आणि इकडनं यायला वरती यायला दोन मार्ग आहेत, एक तर इकडनं आहे नाही तर तिकडनं आहे मार्ग, पण तो जरा खराब आहे, मग इकडनंच बेस्ट आहे. आणि ह्याचं बांधकाम पण खरंच भारी आहे, म्हणजे कसली सिमेंट नाही, रेती नाही, तरी अजून मजबूत आहे बांधकाम पूर्णपणे बघा. नाहीतर आताचं बांधकाम म्हणतात शंभर वर्ष टिकणार, पण एक वर्षाच्याच आधी पडतं सगळं. गडाच्या जरा पुढे आलात की हे बघा सात तोफ दिसतात, म्हणजे एकवीस तोफ होते हे पूर्णपणे, आणि आता ह्याच्यातले चोरीला गेले, बाकीचे हे सात तोफ राहिले आणि ह्यांना पूर्णपणे निकामी केलेलं आहे. तुम्हाला दाखवतोय बघा. वात वातेचा मार्ग सुद्धा खेळा ठोकलेला आहे निकामी, हा दिसत नाही आहे.
ए अब अकडे अकडे दिस.
गौरीश भाई आपल्याला काहीतरी दाखवतोय आता.
अब
हा बघा पूर्णपणे निकामी केलेला आहे.
आता काय जाऊचा?
आता गणपती मंदिरला आपल्याला जायचं आहे, चला मग. आणि हा एक दरवाजा आहे मुख्य, म्हणजे दुसरा दरवाजा, हा बघा मागचा दरवाजा, तुम्हाला दरवाजा दाखवतो.
मागचा
मुख्य दरवाजा जसं होतं ना, म्हणजे हे पडलेलं आहे पूर्ण हे चिरे, तिकडचा जो चिरा होता तो पडला आणि बाकीचे चिरे पडले हे बघा पैसे.
डोक्यात नाही ना पडायचो.
जे ज्यांनी हे स्ट्रक्चर केलं आहे ना त्यांना खरंच सॅल्यूट. नाही तर आताचं काम जे असतं ते. हे बघा. तोप दाखवून झाल्यानंतर एक गोष्ट विसरलो म्हणजेच दाखवायची की ही बघा तुळस, तुळस वरती आता झाडं आणि झाले जंगलामुळे, सर्वात भक्कम आणि चांगली मजबूत ही बघा. आणि आता आपण चाललो आहे गणपती मंदिर बघण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. चला मग, चल गौरीश
चल.
ना पुढे परत ज्या रस्त्याने आपण आलो त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे.
ए, बाटली घेऊ तुझी?
पाण्याची गरज लागणार आहे ना.
पुढे घेऊया चल.
इकडनं मुख्य दरवाजा म्हणजे जे आपण तिकडनं आलो ना तिकडनं, तिकडचा दिशा आहे. आणि इकडनं आपण ती जी तोफ बघायला गेलो ना तो हा रस्ता आहे, त्याच्यामध्ये म्हणजेच मध्ये पूर्ण परफेक्ट मध्ये मध्ये ना आपल्याला गणपतीचं मंदिर दिसेल, तुम्हाला झेंडा दिसेल. चला मग आपण जाऊया.
चुकामुक होऊ शकते, पण थोडा बाजूला जातो रस्ता गणपतीचा. आता पायऱ्या बघूया आपण. हे बघा पायऱ्या, हे बघा इकडे पायऱ्या. रस्ता चिरे खूप मोठे आहेत, म्हणजे पायऱ्या खूप मोठ्या यांच्या. दोन्ही चालू आहे. हे बघा इकडे आल्यानंतर तिकडे तुम्हाला एक छोटीशी तुळस आहे आणि हिचा जाऊ शकतो आपण पुढे.
तुळस आहे तिथे.
आधी आपण गणपतीचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया नंतर. मित्रांनो, गणपतीची जी मूर्ती आहे ना ती पूर्णपणे दगडात कोरलेली आहे. बघा कशी. परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि कधी पण तुम्ही आलात, म्हणजे आत्ता आम्ही तरी पावसात आलो आहोत त्यामुळे आम्हाला रस्ता जरा खराब आहे, पण तुम्ही पण कधी आलात तर उतरताना चढताना जरा व्यवस्थित. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल पूर्ण रामगडाचा पूर्ण, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन असलात चॅनलला तर सबस्क्राईब करून सांगा आणि आवडला व्हिडिओ तर तुम्ही कमेंटमध्ये सांगाच नक्की. चला मग पुढच्या व्हिडिओत भेटूच. Bye bye bye.